नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Career Orbit Academy च्या यूट्यूब चॅनलचं सर्वांचं स्वागत आहे. मी डॉक्टर गणेश शिंदे. आज आपल्यासमोर आजचा जो व्हिडिओ असणार आहे तो तलाठी भरती संदर्भात सध्याची स्थिती काय आहे आणि ह्या संदर्भात विधिमंडळामध्ये सुद्धा चर्चा ही झाली आहे. स्टार प्रश्न हा विचारला गेला आणि स्टार प्रश्नाच्या उत्तरादाखल महसूल मंत्री बावनकुळे यांनी प्रतिक्रियासुद्धा दिली आहे. यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण प्रतिक्रिया काय होती की 3000 जागा ज्या आहेत त्या रिक्त आहे 2024मध्ये, पण आकृतीबंध जो आहे 1700+ जागांसंदर्भामध्ये तो समोर आला आणि वित्त विभागाने याला परवानगी ही दिलेली आहे आणि ही परवानगी मागच्या 2 ते 3 महिन्यापूर्वी ऑलरेडी झालेली आहे. त्यामुळे वित्त विभागामार्फत ही परवानगी मिळाल्यामुळे जी परीक्षा होणारी आहे त्या परीक्षा संदर्भामध्ये TCS की MPSC या संदर्भामध्ये असं मानलं जातं की 80% हा जो ही परीक्षा जी आहे ही परीक्षा TCS मार्फत घेतली जाईल आणि खूप कमी शक्यता आहे की MPSC ही परीक्षा कंडक्ट करेल, कारण की MPSCला ही परीक्षा कंडक्ट करायची असेल तर या संदर्भात आकृतीबंध तयार करणं असेल, याची वित्त विभागातून परवानगी घेणं असेल, या महत्त्वपूर्ण बाबी कराव्या लागतात आणि त्यानंतर ही परीक्षा MPSC मार्फत ही कंडक्ट केली जाते. आणि सध्या ती स्थिती नाही आहे आणि महाराष्ट्र शासनाने सुद्धा डिक्लेअर केले डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत याची जाहिरात ही डिक्लेअर केली जाणार आहे. यामुळे TCSच्या माध्यमातून परीक्षा होण्याची दाट शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने आपल्याला जो पारंपरिक पद्धतीने आपण जो अभ्यास करतोय तो अभ्याससुद्धा आपल्याला कंटिन्यू ठेवायचा आहे आणि यासोबत जर इन केस ही परीक्षा MPSCकडे गेलीच तर याचीसुद्धा आपल्याला तयारी करून ठेवायची आहे. आणि ही परीक्षेचा अभ्यास करत असताना आपल्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे, जाहिरात कधी येणार आहे, त्यानंतर अभ्यासक्रम काय असणार आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, या महत्त्वपूर्ण बाबी आहेत. या महत्त्वपूर्ण बाबींना आपल्याला टॅकल करायचं आहे. त्यानंतर तलाठी भरतीमध्ये तलाठीची बढती कशी होते, तलाठी पद काय असतं, त्याचं वेतन किती असतं आणि त्याचा भविष्यातील प्रवास काय आहे, या सगळ्या बाबी आज आपण इथं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. यासोबत जे नवीन विद्यार्थी असतील, महिला असतील, गृहिणी असतील किंवा एक्स आर्मी असतील किंवा इतर व्यक्ती असतील जे पहिल्यांदा ह्या परीक्षेला सामोरे जातात त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. त्यांनी शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यापूर्वी आपलं Career Orbit Academy चं जे ॲप आहे किंवा यूट्यूब चॅनल आहे याला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉन दाबायचं आहे आणि आपल्याला जॉईन व्हायचं आहे. ओके, यामध्ये बघा आज सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की तलाठी भरती या संदर्भामध्ये आपण महसूल विभागाने सांगितलंय ग्राम महसूल अधिकारी म्हणून तलाठीला ओळखलं जाणार आहे. यासोबत कोतवाल महसूल सेवक म्हणून त्याला ओळखलं जाणार आहे इथून पुढच्या कालावधीमध्ये. त्यामुळे हे नाव थोडं आपल्याला पाठ करायचे, लक्षात ठेवायचे, कारण इथून भविष्य काळामध्ये याच नावांनी आता ह्या पदांना ओळखलं जाणार आहेत. आता नवीन नाव असल्यामुळे आपल्याला थोडं अवघड जात असलं तर येणाऱ्या 5-10 वर्षामध्ये आपल्याला ग्रामविकास अधिकारी असेल किंवा महसूल सेवक असेल या संदर्भात माहिती ही भेटणार आहेत. आजच्या लेक्चरमध्ये आपण मुख्यतः या 6 गोष्टींवरती लक्ष केंद्रित करणार आहोत. जाहिरात असेल, अभ्यासक्रमात नियोजन असेल, अभ्यासक्रम असेल, परीक्षा कोण घेणार, वेतन बढती काय आहे आणि पात्रता काय आहे, या 6 गोष्टींचा आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण कव्हरअप करणार आहोत. आणि यामधून तुम्हाला परीक्षेसाठी काय योग्य असणार आहे या सुद्धा गोष्टी तुम्हाला ॲनालिसिस करणं सोपं जाणार आहे. ओके, तत्पूर्वी Career Orbit Academy मार्फत Talathi Bharti 2025ची बॅच ही आपण सुरू केली आहे. ही लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामधली ही बॅच असणार आहे आणि ही केवळ आपल्याला कितीमध्ये सांगितलं आहे, 499मध्ये आपल्याला उपलब्ध होणार आहे. आणि याचं सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट वैशिष्ट्य काय असणार आहे, ही बॅच अनलिमिटेड वॉच टाईमनुसार चालणार आहे. मॉक टेस्ट तुम्हाला उपलब्ध असणार आहेत, PDF notes उपलब्ध असणार आहेत आणि व्हॅलिडिटी 1 वर्षापर्यंत तुम्हाला या तलाठी भरती बॅचचं उपयोग हा करता येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा, ही महत्त्वपूर्ण बॅच आहे आणि ह्या बॅचमधून तुम्हाला रिझल्ट हा 100% समोर येणार आहे. आणि ह्या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला PDF स्वरूपामध्ये नोट्स ज्या असतील, ज्या की आत्ताच्या करंट रिलेव्हंट असतील, ज्या विषयानुसार असणार आहेत, त्या परीक्षेला येण्याची शक्यता दाट असणार, या सर्व नोट्सची उपलब्धता Career Orbit Academy च्या माध्यमातून केली जाणार आहेत आणि त्या तुम्हाला आपल्या ॲपवरती या उपलब्ध असणार आहेत. ओके, यामध्ये बघा सगळ्यात महत्त्वाची जाहिरात, ही जाहिरात कधी येणार आहे, जाहिरात येण्याचा कालावधी काय आहे. सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये नगर परिषदाच्या निवडणुका चालू आहेत. नगर परिषद निवडणुका असल्यामुळे निवडणूक आयोग जो आहे हा सक्रिय आहे. यामुळे या जाहिरातीचा शक्यता ही डिसेंबरच्या एंडिंगला सांगितलेली आहे. त्यामुळे डिसेंबरच्या एंडिंगपर्यंत ही जाहिरात येण्याची दाट शक्यता आहे. आणि डिसेंबरच्या एंडिंगला आलीच नाही तर जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये या संदर्भामध्ये जाहिरात ही 100% येणार आहे. आणि ह्या जाहिरातीमध्ये जागा किती सांगितल्या आहे, 1700+ जागाच्या संदर्भामध्ये 1700 जागांची काय केली आहे, वित्त विभागाने परवानगी दिली आहे. आणि जाहिरात येण्यापर्यंत जर आणखीन वित्त विभागाने परवानगी प्राप्त झाली आणि महसूल मंत्री मग याला 1700+ जागा या होतील अशी दाट शक्यता सुद्धा वर्तवली जाते. त्यामुळे जाहिरात येण्याची वाट बघण्यापेक्षा आपल्याला अभ्यासाला सुरुवात करणं सगळ्यात महत्त्वाचं असणार आहे आणि ती अभ्यासाची सुरुवात ही आपल्याला Career Orbit Academy च्या माध्यमातून सुरू करायची आहे. याची वयोमर्यादा काय सांगितलेली आहे, जाहिरातीच्या पूर्वीच्या जाहिरातीनुसार याची वयोमर्यादा खूप स्पष्ट आहे. 18 ते 38 वर्ष या वयोगटातील सर्व विद्यार्थ्यांना, विद्यार्थी, उमेदवार, व्यक्ती, महिला जे कोणी आहेत त्या प्रत्येकांना 18 ते 38 मधल्या वयोगटामध्ये त्यांना संधी आहे, उपलब्ध असणार आहे. या व्यतिरिक्त 43 वर्षापर्यंत OBC असेल, मग आता महाराष्ट्रामध्ये सर्व जवळपास मराठा असेल, मराठा, कुणबी, या व्यतिरिक्त इतर NT असेल, NT 3 असेल, इतर जेवढ्याही जमाती आहेत त्या सगळ्यांचा समावेश यामध्ये होणार आहे 43 वर्षापर्यंत. आणि त्यानंतर SC ST ही जागा खुल्या गटासाठी आहे, खुला ही OBCसाठी आहे. आणि 45 वर्ष जे आहे SC आणि STसाठी 45 इयर्स, 45 वर्षापर्यंत ही जागा उपलब्ध असणार आहे. म्हणजे 45 वर्षापर्यंतही परीक्षा देता येणार आहे. यामध्ये आता दिव्यांग असतील किंवा पूरग्रस्त असतील किंवा धरणग्रस्त जे असतील यांचा सुद्धा समावेश यामध्ये हा केला जातोय. ओके, यासाठी शैक्षणिक मर्यादा काय सांगितलेली आहे? शैक्षणिक मर्यादेच्या संदर्भामध्ये आपल्याला कोणत्याही शाखेतील पदवी ही पूर्ण असणं गरजेचं आहे. या पदवीवरती विशेष भर असणार आहे. मग तुम्ही डॉक्टर असेल, इंजिनियर असाल, MA झाला असेल किंवा तुमचं BA झालं असेल, त्यानंतर MCom झालं असेल, BSc झालं असेल, कोणत्याही शाखेतील भारतातील पदवी तुम्हाला इथं ग्राह्य मानले जाणार आहे. फक्त अट काय, तुम्हाला मराठी भाषेचं ज्ञान असावं, मराठी भाषेचे ज्ञान असावं. इन शॉर्ट म्हणजे काय, 10वीपर्यंत जर तुमचं शिक्षण महाराष्ट्रात झालं असेल तर तुम्ही या पदासाठी पात्र आहात. ही सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब आपल्याला लक्षात ठेवायची आहे, शैक्षणिक दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे. जर अजून एक महत्त्वपूर्ण बाब आहे यामध्ये, ती लक्षात ठेवा. MSCITचं काय, MSCITचं म्हणजे काय करायचं, MSCITचं, MSCIT कोणासाठी आहे? जर आपलं MSCIT पूर्ण झालेलं नसेल तर आपण काय करायचं आहे, 2 वर्षानंतर तुम्ही जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षाच्या आतमध्ये सर्टिफिकेट हे शासनाकडे जमा करावं लागतं. अदरवाईज जर तुमचं टायपिंग झालं असेल किंवा तुम्ही BE झालेले असाल तर तुम्हाला यातनं सूट ही दिली जाते. त्यामुळे जर तुम्ही करत असाल तर तुमचं व्हायचं बाकी असेल, या कारणाने कोणत्याही कारणाने तुम्ही परीक्षा देण्याचं टाळायचं नाही आहे. ही परीक्षा 100% द्यायची आहे MSCITची. ओके, या परीक्षेवर विशेष लक्ष ठेवायचं आहे. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बघा, या तलाठी भरतीचा अभ्यास करत असताना आपल्याला अभ्यासक्रम माहीत असणं गरजेचं आहे, कारण या अभ्यासक्रमाशिवाय आपण कोणतीही परीक्षा पास होऊ शकत नाही. आणि परीक्षा पास व्हायचं असेल तर गुरुमंत्र काय, तुम्हाला अभ्यासक्रम हा तोंडपाठ असणं गरजेचं आहे. आणि ह्या दोन तोंडपाठ अभ्यासासाठी सुद्धा या ठिकाणी 4च विषय या ठिकाणी मेन्शन केलेले आहेत. 4 विषय कोणते आहेत? मराठी, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता चाचणी आणि सामान्य अध्ययन. या 4 विषयांचा, त्याला GK हा शब्द मानलेला आहे, सामान्य अध्ययनाला या 4 विषयांचा समावेश हा केला गेलेला आहे. आणि प्रत्येक विषयामध्ये मराठीमध्ये 25 प्रश्न आहेत, 25 प्रश्न 2 मार्कासाठी आहे, 50 गुणासाठी. इंग्लिश 25 प्रश्न 2 मार्कासाठी 50 गुण. बुद्धिमत्ता चाचणी आणि गणित यांना एकत्रितरित्या 25 प्रश्न विचारले जातात आणि 50 गुण दिले जातात. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा जो दुर्लक्षित भाग होतो आणि त्या भागासंदर्भामध्ये आपल्या मनात मोठ्या प्रमाणात शंका कुशंका असते. 3 भाग चांगले करायचा, एक भाग वीक ठेवायचा, अशा कोणत्याही भंद्यात पडायचं नाहीये. आपल्याला GK मधला कोणता प्रश्न विचारला जाईल याची कोणती शाश्वती ही या ठिकाणी दिली जात नाही. त्यामुळे GK मध्ये विषय कोणकोणते ते लक्षात घ्या. अगोदर सगळ्यात महत्त्वाचा इतिहास आहे, राज्यव्यवस्था किंवा पंचायत राज आहे. त्यानंतर भूगोल आणि विज्ञान या विषयांचा यामध्ये समावेश होतो. आणि ह्यातला अजून एक सगळ्यात महत्त्वाचा विषय जो म्हणजे आपण सगळीकडे वाचतो तो म्हणजे काय, कोणता? चालू घडामोडी. चालू घडामोडी याचा सुद्धा समावेश आपल्याला करायचा आहे. आणि चालू घडामोडीचा अभ्यास करत असताना आपल्याला एक नजर चालू घडामोडीच्या अनुषंगाने विषयांकडे पण ठेवायचं आहे. म्हणजे हे 4 विषय जे आहेत, 4-5 विषय जे आहेत, या विषयांमध्ये सध्याच्या स्थितीमध्ये काही चालू असेल तर आपण थोडंसं बारकाईने त्याला अभ्यास करायचा आहे बस. त्यामुळे GK जो आहे, हा GKचा जो पेपर आहे हा सुद्धा आपल्याला चांगल्या मार्काने पास करता येऊ शकतो. 25 पैकी आपल्याला 20 प्रश्न बरोबर येऊ शकतात, म्हणजे 40+ मार्क ह्यामध्ये पडणं गरजेचं आहे. तर आपण काय करू शकतो, याला सहजरित्या कव्हर करू शकतो. आणि हे स्कोअर करायचं असेल आपल्याला यामध्ये तर Career Orbit Academy आपल्याला पूर्णपणे सहकार्य करतं. फक्त हा विषयच नाही, गणित आणि बुद्धिमत्ता असेल, इंग्लिश असेल, मराठी असेल, यासाठी अत्यंत अनुभवी आणि त्यांना या फील्ड संदर्भामध्ये पूर्ण तंतोतंत खडानखडा माहिती आहे अशा तज्ज्ञ शिक्षकांचा समावेश हे आपल्या पूर्ण प्लॅटफॉर्मवरती करण्यात आलेला आहे. त्यामुळे तुम्हाला परीक्षेची यशाची शाश्वती 100% Career Orbit Academy मार्फत तुम्हाला ही दिली जाणार आहे. यामध्ये बघा पुढचा एक महत्त्वपूर्ण टॉपिक आहे बघा. पुढच्या घटकामध्ये काय की महसूल आणि वन विभाग या अंतर्गत गट क अंतर्गत हा ग्राम महसूल अधिकारी याचा समावेश, म्हणजे कोणाचा, तलाठी वर्गाचा समावेश काय गट क अंतर्गत याचा समावेश हा केला जातो. आता हा गट क मध्ये केला जात असला तर तलाठी पदावरती जर तुम्ही नियुक्त होत असाल, आता तलाठी पद बघा महत्त्वपूर्ण आहे. तलाठी पदासंदर्भामध्ये बघा त्याचं सातवं वेतन आयोग जो चालू आहे सध्याचं तलाठी पदासंदर्भासाठी सातवं वेतन आयोग, त्यानुसार 25,000 रुपये बेसिक ते 81,000 तुमचं वेतन हे तलाठी पदावरती भेटतंय. आणि तुमची सुरुवात जी होती ही 40,000 होते. लक्षात ठेवा, 40,000 पासून सुरुवात होते. आणि ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब काय आहे, यातली एक महत्त्वाची बाब म्हणजे यामध्ये राज्यसेवा करणारे विद्यार्थी सुद्धा यामध्ये समाविष्ट होतात. राज्यसेवा असेल, कंबाईन करणारे असेल, यांचा सुद्धा मोठ्या संख्येत समावेश होतात. त्यांचं म्हणणं काय असतं की आपण जोपर्यंत आपले मोठं पद भेटत नाही तोपर्यंत आपण काहीतरी आपल्या हातात असावं, आर्थिक स्वातंत्र्य आपल्याला अबाधित असावं, या अनुषंगाने या ठिकाणी प्रयत्न हा केला जातो. त्यामुळे 40,000 रुपये ही स्टार्टिंग पेमेंट आहे. कशासाठी? तुम्हाला हे 40,000 कसे भेटतात? हे तुमचे भत्ते वगैरे सगळे ॲड करून भेटतात. त्यामुळे हे एक महत्त्वपूर्ण पद आहे, हे लक्षात ठेवा. ग्रामीण भागात काम करत असला तरी तुम्हाला जबाबदारी जी असतील या ग्रामीण भागाच्या एका तलाठीचं ऑफिस, तलाठीच्या ऑफिसला आपण सज्जा असं म्हणतो. या सज्जाला एक सज्जा सोडून सराउंडिंगच्या गावांची सुद्धा जबाबदारी सध्याच्या स्थितीमध्ये तलाठींवरती आलेली आहे. त्यामुळे जबाबदारी ही जास्त असते, पण जबाबदारी असली तरी तुम्हाला यामध्ये अभ्यासासाठी भविष्यातील परीक्षांना पास होण्यासाठी वेळ हा प्राप्त होऊ शकतो. हे महत्त्वपूर्ण आहेत. आणि तुम्हाला आर्थिक स्वातंत्र्य मिळाल्याने तुमची भविष्यातील वाटचाल अधिक यशस्वीरित्या आणि अधिक चांगल्या पद्धतीने होण्यास या ठिकाणी मदत होणार आहे. यामध्ये बघा, तलाठी भरती झाल्यानंतर याचं प्रशिक्षण हे 3 महिन्याचं प्रशिक्षण हे घेतलं जातं. आणि या 3 महिन्याचं प्रशिक्षण हे कुठं घेतलं जातं? महसूल प्रबोधिनी जी आहे, ज्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक विभागानुसार स्थापित आहे, पुण्यात असेल, मुंबईत असेल, संभाजीनगरमध्ये असेल, अमरावती विभागात असेल किंवा नागपूर विभागात असेल, या ठिकाणी महसूल प्रबोधिनी या स्थापित आहे. आणि या महसूल प्रबोधिनीच्या अंतर्गत या सगळ्या प्रशिक्षण हे तलाठ्यांना दिलं जातं. यातले 2 महिने हे आपल्या प्रबोधिनीमध्ये महसूल प्रबोधिनी निवासी स्तरावरती तुम्हाला प्रशिक्षण या ठिकाणी दिलं जातं. त्यानंतर 1 महिन्याचा कालावधी जो असतो, जो वरिष्ठ तलाठी असतो, याच्या अंतर्गत इंटर्नशिप प्रमाणे तुम्हाला तिथं मदतनीस म्हणून कार्य करावं लागतं. आणि यातून जो अनुभव येतो त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव जे आहे ते दिलं जातं आणि त्यानुसार तुम्हाला तिथली जबाबदारी सुद्धा सोपवली जाते. हा एक सगळ्यात महत्त्वपूर्ण बाब या ठिकाणी आपल्याला दिसून येते. या व्यतिरिक्त बघा, तलाठी भरती मध्ये तुम्ही समाविष्ट झाल्यानंतर तुम्हाला बढतीची संधी सुद्धा त्याच प्रमाणात उपलब्ध होते. यामध्ये खात्यांतर्गत परीक्षा हा आपल्याला देता येतात. खात्यांतर्गत परीक्षा ह्या सगळ्यात महत्त्वाच्या आहेत आणि दर 5 वर्षामध्ये तुम्ही जॉईन झाले तर 5 वर्षानंतर तुम्हाला या खात्यांतर्गत परीक्षा देता येतात. या अंतर्गत दर 10 वर्षांनी तुम्हाला तुमचं प्रमोशन, बढती जी आहे, बढती दर 10 वर्षांनी होते. दर 10 वर्षांनी बढती होते म्हणजे तलाठी पदावरनं तुम्ही मंडल अधिकारी पदावरती पोहोचतात. मंडल अधिकारी म्हणजे काय की तुमच्याकडे 8-10 गावांचा किंवा तलाठ्यांची जबाबदारी तुमच्याकडे सुपूर्त केली जाते. मंडल अधिकाऱ्यावरनं नायब तहसीलदार या पदावर तुमची आगीकूच होते. यानं तहसीलदार, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी या पदापर्यंत तुम्ही पोहोचू शकतात. पण आपण नायब तहसीलदार, तहसीलदार पदापर्यंत पोहोचण्यास बघतात, पण काही प्रमाणामध्ये अतिशय कमी वयामध्ये 19-20व्या वर्षी जर तुम्ही पदावर पोहोचलात तर तुम्ही रिटायरमेंटपर्यंत उपजिल्हाधिकारी पदावर सुद्धा विराजमान होऊ शकतो. आणि या इथलच्या ज्या पदं आहेत ही पदं MPSC मार्फत भरली जातात. MPSC यामध्ये महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असते आणि जर तुम्ही तलाठी भरतीतनं आलात तर तुम्हाला हितूपर्यंत पोहोचणं सुद्धा शक्य आहे, जर तुम्ही कमी वयामध्ये उत्तीर्ण होत असाल तर. हे महत्त्वपूर्ण बाब आहे, याला आपल्याला लक्षात ठेवायचं आहे आणि आपल्याला उपजिल्हाधिकारी पदापर्यंत नक्की पोहोचायचं आहे. जेवढा कमी वयामध्ये आपण पास होऊ तेवढं आपल्यासाठी पुढच्या पदं हे आपल्यासाठी खुली असणार आहेत. ओके, यानंतर बघा ही परीक्षा तलाठी भरती कोण करणार आहे आणि MPSC करेल का TCS हे तुम्हाला आहे आणि कधी होणार आहे या संदर्भामध्ये मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय बघा की आकृतीबंध हा तयार झालेला आहे. आकृतीबंध तयार झाला आहे आणि आकृतीबंधामध्ये वित्त विभागाने सुद्धा 1700 जागांच्या संदर्भामध्ये सहमती दर्शवलेली आहे. त्यामुळे ही सहमती दर्शवली असली कारणाने आता इथं निश्चित आहे TCS ही परीक्षा घेणार आहे. पण आता याचा कालावधी काय, डिसेंबरच्या शेवटी एक्झाम जाहिरात येत असेल तर त्यापुढे 3 महिन्याला आपल्याला 3 महिन्यामध्ये ही एक्झाम घेतली जाणार आहे. आणि जर जानेवारीमध्ये जात असेल आणि MPSCने खूप वेगाने वेगाने काम केलं, आकृतीबंध बनवला, वित्त विभागाची परवानगी घेतली आणि हे सगळं वेगवान पद्धतीने कार्य पार पडलं तरी MPSC ही परीक्षा कंडक्ट करू शकते. पण सध्याच्या स्थितीमध्ये TCSच्या अनुषंगाने आपल्याला अभ्यासाची डायरेक्शन ही आपल्याला निश्चित करायची आहे आणि ह्या डायरेक्शनसाठी तुम्हाला Career Orbit Academy च्या कडे आपल्याला यायचं आहे. ओके, त्यामुळे परीक्षा कधी होणार आहे, कोणासोबत असणार आहे, आपल्याला कोणतीही एक्झाम कोणीही घेतली तरी आपल्याला उत्तीर्ण व्हायचं आहे हे लक्षात ठेवा. MPSC घेऊ किंवा TCS घेऊ, यामध्ये आपल्याला कोणत्याही स्वरूपामध्ये लक्ष द्यायचं नाही आहे. आणि कधी होणार आहे, या कधी होणाऱ्या संदर्भामध्ये तुम्हाला सांगितलं डिसेंबरच्या एंडिंगला ॲड आणि पुढच्या 3 ते 4 महिन्यामध्ये परीक्षा हे स्वरूप असणार आहे. आणि हे स्वरूप आपण Career Orbit Academy च्या प्लॅटफॉर्म पूर्णतः पूर्ण करणार आहोत. या व्यतिरिक्त येणाऱ्या 3 ते 4 महिन्यामध्ये संपूर्ण सरळ सेवा भरती बॅच ही सुद्धा आपण लॉन्च करतोय. या संपूर्ण सरळ सेवा भरती बॅच अंतर्गत आपण मराठी, गणित, बुद्धिमत्ता, इंग्लिश, सामान्य ज्ञान या सर्व विषयांची तयारी करून घेणार आहोत. यासोबत आपले लाईव्ह प्लस रेकॉर्डेड लेक्चर्स होणार आहेत आणि यामध्ये आपल्याला MPSC, TCS, IBPS या सर्व प्रकारच्या पॅटर्ननुसार आपल्याला या ठिकाणी शिकवलं जाणार आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. यामध्ये अनलिमिटेड तुम्हाला वॉच टाईम असणार आहे.
PDF स्वरूपात नोट्स उपलब्ध होणार आहेत. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तुम्हाला मेंटॉरशिप, मेंटॉरशिप म्हणजे नवीन मुलांना माहीत नसेल मेंटॉरशिप म्हणजे काय, की तुम्हाला अभ्यासासाठी तुमच्या अभ्यासाला टार्गेट बेस अभ्यास करून घेण्यासाठी ही जबाबदारी मेंटॉरशिप प्रोग्राम हा सुरू केला जातो. मेंटॉरशिप प्रोग्राम हा सेल्फ स्टडीचा एक पुढचा टप्पा म्हणता येईल. तुम्ही अभ्यास करताय पण अभ्यासाचं डायरेक्शन काय आहे हे तुम्हाला तज्ज्ञ व्यक्तींमार्फत दर्शवलं जातं आणि हे करिअर ऑर्बिट माध्यमातून आपल्यासाठी मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहे. त्यामुळे तुम्हाला या संदर्भात कोणती अडचण येत असेल, कसलीही अडचण येत असेल, तलाठी भरतीच्या अभ्यास संदर्भात टेन्शन येतं आहे, तुम्हाला बोलायचं आहे, तुम्ही नक्कीच मला कॉन्टॅक्ट करू शकतात. खाली दिलेला जो नंबर आहे या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला करिअर ऑर्बिट अकॅडमीच्या ॲपची लिंक दिली आहे, ती तुम्हाला डाउनलोड करायची आहे आणि या ॲपमध्ये आपल्याला आपली तलाठी भरती बॅच जी आहे ती आपले क्लिक करून आपल्याला जॉईन करायची आहे. ओके, धन्यवाद, thank you.